तर मंडळी तुम्ही बघू शकता समोर आहे वजीर सुभाष मांगडे तात्या यांचा आणि त्याची पण एंट्री झालेली आहे. जी प्रेक्षणीय शर्यत आपल्याला दोन बघायला मिळणार आहे त्या दोन्ही बैलांची एंट्री झालेली आहे अड्ड्यामध्ये. दादा वजीर आले अड्ड्यामध्ये, बोला ना. आज एक प्रेक्षणीय शर्यत बघायला मिळणार आहे मथुर वर्सेस
हो, रशियन शर्यत आज मथुर सोबत शर्यत आहे आज आणि मुंबईत पहिल्यांदा आमचा वजीर आलाय.
आणि पहिल्यांदाच आले ना, तर सर्वात आधी तुमचं स्वागत आहे मुंबईमध्ये.
हां, धन्यवाद.
आणि तात्या आल्यात का?
आले आले.
तात्या पण आल्यात ना.
हो,
मग कसं काय बघता आजचा शेड्यूल? मग
काय होईल मैदान मस्त आहे, नियोजन मस्त आहे.
मैदान तर खूप आज बैलगाडा महोत्सव आहे आणि त्याच्यामध्ये वजीर पळणार आहे.
हो हो, महोत्सव आहे. वजीर पाहणार.
बाकी बाकी बघू संध्याकाळी.
बाकी मस्त. हो, संध्याकाळी.
आणि शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार,
आता घेतले ना शेत
काय बोलता मग आजचा महोत्सव महोत्सव विषय सांगा काही.
निवांत.
बैलगाडा महोत्सव आज मुंबईमध्ये व्यवस्थित आहे ना?
हाय, सगळे व्यवस्थित आहे.
आणि तात्याचं पण स्वागत आम्ही करूच नक्कीच आल्यावर.
हां,
कसं बघता आजचा शेड्यूल मग?
आता बघूया ना थोड्या वेळाने.
आणि शंभर टक्के मैत्रीची शर्यत आहे आपली.
शंभर टक्के
तात्यांचं आणि राहुल दादांचं तर खूप चांगले संबंध आहेत.
मैत्रीपूर्ण.
कुठं ना कुठं याच्यामध्ये आपलं एक मुंबईचा आणि घाटावरचा संबंध खूप चांगले होत चालेल आपल्या मैत्रीमध्ये ना. चालेल.
चांगलेच आहे.
सो मंडळी तुम्ही बघू शकता आपल्या समोर आहे सुंदर आणि आज एक प्रेक्षणीय शर्यत आपल्याला बघायला मिळणार आहे या बैलगाडा महोत्सवामध्ये रायफल वर्सेस सुंदर. तर सुंदरची एंट्री झालेली आहे अड्ड्यामध्ये. अजून अड्ड्यामध्ये बैला आली नाही, पण सर्वात आधी सुंदरची एंट्री झालेली आहे आणि राणा पण आहे सोबत. कारगिल ग्रुप हेडूसने यांच्याकडून ही जोडी दिसेल तुम्हाला आज. आणि पायऱ्यामध्ये कोण असेल तर आपल्याला काही माहिती नाही, पण बघू आपण चांगली एक प्रेक्षणीय लढत. चला राणा तर उतरला खाली, आता आपल्याला बघायचं आहे सुंदरला.
साईडला मारेल. अरे आता जाऊ दे तिकडे.
चला मित्रांनो, झालेली आहे सुंदरची एंट्री.
थोडा बांध चाल पाहिजे. नको चाल टाप.
बघू शकता तुम्ही अड्ड्यात सर्वात आधी सुंदरची एंट्री. सुंदर आणि रायफल आज खूप चांगली लढत बघायला मिळणार आहे. चला मित्रांनो, सुंदर आलाय आणि सोबतच सहवर सहकारी पण आहेत त्यांचे आणि दादा पण, विश्वनाथ दादा पण येतील थोड्या टायमामध्ये. बघूया आपण कसं काय असणार आजच्या प्रेक्षणीय शर्यत, म्हणजे एक मैत्रीची शर्यत असणार आहे, रायफल वर्सेस सुंदर.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता छोटा सुंदर सव्वीस जानेवारीच्या दिवशी पण खूप चांगली एक आपल्याला शर्यत बघायला भेटली याची पुष्पा आणि होता पायऱ्यामध्ये. चला मित्रांनो, चांगली चांगली बैलं आज आपल्याला बघायला मिळतील आणि चांगला एक महोत्सव सुद्धा आहे, त्याच्यामध्ये खूप आकर्षण आज असणार आहे आपल्या या बैलांचा. मुंबई गाजवणार ती घाटावरची बैला, जशी आपली मुंबईची बैला घाटावर जातात तशी घाटावरची बैला मुंबईमध्ये नक्कीच असा खूप चांगला मैत्रीचा संबंध होत आहेत. आणि इकडे या साईडला बघू शकता मथुर. दादा, याचं नाव काय? मथुर का?
मथुर.
काय सांगाल आजच्या नियोजनाविषयी?
नियोजन काय, आता बैल आता उतरवलाय, आता बघूया आता इथनं पुढं काय नियोजन. आता अजून पाठीवर कधी गेलो नाही, बघूया आता काय.
पाठीवर. मग तुमचं सर्वात आधी मुंबईमध्ये स्वागत आहे, कारण म- आपला बैलगाडा महोत्सव आहे.
हा.
दादा आलेत का?
हा.
दादा आलेत?
दादा येतील की आता, जीवन ड्रायव्हर आले.
आलेत ना, चालेल.
हम्म.
बाकी यांनी गटपास केले वाटते?
काय ते फायनलला दीडशे राहिलेला फोन.
हा ग, देगावमध्ये का?
देगावमध्ये. हा.
मग काय झालं फायनलला? नंबर झाला का?
देगावमध्ये तीन नंबर केला.
तीन नंबर केला का?
हा.
पायऱ्यां कोण होता त्यावेळेला?
आमच्या गावातच बैल होता, बाळा व्यापारी निनाम.
खूप छोटा वासरू आहे, किती वय असेल याचं?
आता हे असेल की उद्या मावशीचा असं असेल.
हम्म, आदत आहे ना पण.
आजच आहे.
चालेल, शुभेच्छा दादा तुम्हाला आज जे पण काही होईल त्याच्यासाठी.
आंबे गावला का?
दादा इथं सजवता का?
आता इथं सजावायला मग कुठं जायचं? सकाळ उठाय
टाइम ना भेटला वाटतं सकाळी.
पाणी घे पोराच्यात.
तर बघा मित्रांनो, मथुरला इथं सजवायला घेतले, कारण तेही लवकर आले ना तिकडनं. दादा डायरेक्ट तिकडनं आले का तुम्ही?
हो हो.
किती वाजता निघलेलं?
आता सकाळी साडेपाच वाजता, पाच पाचला हल्लो तिथून.
ते एवढं लवकर निघलेलं आणि इथं पोचलो तुम्ही.
हो. होय.
आज स्वागत आहे तुमचा ब बैलगाडा महोत्सवमध्ये.
धन्यवाद धन्यवाद.
आजचं नियोजन कसं असणार आहे दादा?
हाही एक शर्यत जमलेली आहे, होईल लवकरच आपली.
दादा सुंदरचं खूप नाव होतं आहे आपलं, काय सांगाल?
सुंदर पळतोय, त्यामुळे हायच नाव, बैल बाहेर जाय आणि लहान असल्यामुळं.
खरोखर ना, छोटा एक छोटा पॅकेट मोठा धमाका नक्की असं लोक म्हणतात त्याला.
हा, त्यामुळं. बरोबर.
चालेल दादा, शुभेच्छा आजच्यासाठी.
धन्यवाद धन्यवाद.
सो मंडळी, पुढच्या पुढे तुम्हाला हा व्हिडिओ मी एक सेंड करतोय. बघा, चांगली चांगली बैलं म्हणजे ज्यांच्या लढती आहेत प्रेक्षणीय, ती बैलं आलेली आहेत अड्ड्यामध्ये. तर तुम्ही पण या लवकरच आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर एक घंटी पण असते बाजूला, ती पण दाबा, कारण तुम्हाला माझा नवीन व्हिडिओ आला की लगेच नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही तो व्हिडिओ एन्जॉय करू शकता. तर चला, आता मी अजून भरपूर काही शूट करायचं आहे. आजच्या दिवसामध्ये तुम्हाला भरपूर काही अपडेट येतील, व्हिडिओ भरपूर येतील माझे, तर नक्की सपोर्ट करा.